जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या विशेष बातम्या. गेल्या पन्नास वर्षांहूनही अधिक काळ आंबेडकरी चळवळीत महत्त्वपूर्ण योगदान देणारे Republican Party of India Athawale गटाचे प्रदेश संघटक तथा दैनिक रिपब्लिकन गार्डचे मुख्य संपादक विजयदादा सोनवणे यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांच्या वतीने नांदेड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी रिपब्लिकन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष रमेश सोनाळे, फुले आंबेडकर विचारधारेचे कार्याध्यक्ष राज गोडबोले, प्राध्यापक राजेश सोनकांबळे, विजय गोडबोले यांच्यासह सामाजिक, धार्मिक व राजकीय संघटनांच्या वतीने विजयदादा सोनवणे यांचे अभिष्टचिंतन केले.
शेड्यूल कास्ट फेडरेशनचे जुने रामभाऊ सोनवणे यांचे पुतणे जे की विजयदादा सोनवणे हे दलित पॅन्थर चळवळीच्या माध्यमातून जे उभरतं नेतृत्व म्हणजे त्या पहिल्या फळीतलं जे नेतृत्व आहे त्या पहिल्या फळीतल्या नेतृत्वापासून त्यांनी चळवळीमध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. फुले आंबेडकरी विचारधारेशी जे संलग्न विचार आहेत त्या विचाराला पुढे नेण्याचा प्रयत्न विजयदादा सोनवणे यांनी केलेला आहे. आता रमेशदादांनी जे काही सांगितलेलं आहे की एकंदरीत ह्या फुले म्हणजे दलित पॅन्थरच्या चळवळीतल्या सर्वच दिग्गज नेत्यां नेत्यांसोबत दादांनी काम केलेलं आहे आणि हे करत असताना समाजाची जी काही धुरा आहे, एक समाजामधला जो काही एक सध्याचा जो काही स्पॉच निर्माण झालेला आहे नव्या युवकांमध्ये, त्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा ते विचार करतात आणि नवीन पिढीला काहीतरी नवीन मार्गदर्शन देण्यासाठी त्यांचा सततचा प्रयत्न असतो. म्हणून विजयदादा सोनवणे यांच्या कार्याचा आपण नव्या नव्या पिढीपर्यंत आदर्श ठेवला पाहिजे आणि नव्या पिढीनं त्यांचं त्यांचं कर्तृत्व हे स्वीकारलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुढे वाटचाल केली पाहिजे. आजच्या त्यांच्या या वाढदिवसाला मी फुले आंबेडकर विचारधारेच्या वतीनं कार्याध्यक्ष असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या गोडबोले परिवाराच्या माध्यमातून सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. दीर्घ आयुष्य लाभो अशी चळवळीच्या अनुषंगाने मी एक भूमिका मांडतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आंबेडकरी चळवळीचं एक जुनं कर्तृत्ववान नेतृत्व मागील चाळीस पन्नास वर्षापासून सातत्यानं आंबेडकरी चळवळीत अग्रेसर आपली भूमिका घेतलेलं हे नेतृत्व, दलित पॅन्थरच्या काळापासून अग्रेसिव्ह असलेलं हे नेतृत्व, नामांतराच्या लगडा लढाईमध्ये अग्रभागी असलेलं हे नेतृत्व आज रिपब्लिकन चळवळीला एका दिशेनं, आंबेडकरी चळवळीला एका दिशेनं सन्मानपूर्वक नेण्याचा प्रयत्न करीत असलेलं हे नेतृत्व आमच्यामध्ये आज आहे. याचा आम्हाला खूप आनंद आहे. यांच्याकडून आंबेडकर चळवळीची वाट त्या वाटेवरून चालण्याचे आम्ही वाटसरू होण्याचा प्रयत्न सातत्यानं करीत राहतो. त्यांची आंबेडकरी चळवळ ही आमच्यासाठी दिशा देणारी चळवळ राहिलेली आहे आणि यांनी आपल्या आयुष्यामध्ये रामदास आठवले असतील, राजा ढाले असतील, नामदेव ढसाळ असतील, जवी पवार असतील, अशा अनेक मोठमोठ्या नेत्यांबरोबर, आंबेडकरी चळवळीच्या विचारवंताबरोबर, त्यात अरुण कांबळेसारखे माणसं असतील, अविनाश महातेकरसारखे माणसं असतील, यांच्याबरोबर काम करून त्यांनी आपल्या बौद्धिक क्षमतेचाही दरारा या आंबेडकरी चळवळीत निर्माण केला होता. म्हणून समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं व माझ्या परिवाराच्या वतीनं मी त्यांना शतायुषी व्हावं अशी सन्मानपूर्वक शुभेच्छा प्रदान करतो.
गेल्या पन्नास वर्षापासून राजा ढाले असतील, नामदेव ढसाळ असतील, रामदास आठवले असतील, रासू गवई असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील, या सर्व नेत्यासोबत मला जो क काम करण्याचा जे भाग्य मला मिळालं आणि त्यांच्या पुढं त्यांच्या तावडीतून त्यांच्या याच्यातून सलाखून येऊन चळवळीमध्ये काम करण्याचा प्रयत्न मी केला आहे. महाराष्ट्रामध्ये आणि माझ्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम सातत्याने गेल्या पन्नास वर्षापासून केलेलं आहे. वेगवेगळ्या विषयावर सगळं संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन उभं करून न्याय मिळवून देण्याचं काम सातत्याने केलेलं आहे. आणि माझ्या नांदेड जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी कार्यकर्त्यांनी, मग ते कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांनी येऊन आज माझ्या वा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला. त्या सर्व नेत्यांचं मी त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि मी आहे तोपर्यंत पुन्हा चळवळीला मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्याचा प्रयत्न मी सातत्याने करीन, एवढंच मी बोलतो. जय भीम.